जेव्हा मी शाळेतून परत आले तेव्हा मी घरात गेले आणि पाहिले की माझ्या आईच्या खोलीतून एक मजबूत माणूस बाहेर आला आहे, ज्याने कपडे देखील घातले नव्हते. पप्पा जवळच टेबलावर बसून दारू पित होते. तो माणूस पप्पाजवळ गेला आणि त्यांना काही पैसे दिले आणि त्यानंतर तो माणूस बाहेर जाऊ लागला. त्याला बघून मी जरा घाबरले आणि लगेच माझ्या खोलीकडे निघाले. खोलीच्या आत जाऊन मी दरवाजा बंद केला आणि दरवाजाच्या फटीमधून बाहेर पाहू लागले. मी घाबरून शांतपणे बाहेर बघत असताना खूप वेळ मला आईच्या खोलीतून अनेक माणसे येताना जाताना दिसली. आईच्या खोलीत ते काय करत आहेत आणि आईच्या खोलीतून बाहेर आल्यावर ते वडिलांना पैसे का देतात हे मला समजत नव्हते. मला काहीच समजत नव्हते. फक्त आईच्या किंचाळण्याचा बाहेर आवाज येत होता. मी खूप अस्वस्थ होते. मला समजले की आईला काहीतरी त्रास होत आहे, परंतु मी तिच्यासाठी काहीही करू शकत नव्हते, कारण मला वडिलांची खूप भीती वाटत होती. मी आईला वाचवायला गेले असते तर माझ्या वडिलांनी मला मारहाण केली असती आणि मला त्यांच्या मारहाणीची भीती वाटत होती आणि त्यामुळे खूप वेदनाही झाल्या होत्या. पण आईचे रडणे मला सहन होत नव्हते. मी पण सतत रडत होते आणि देवासमोर हात जोडून म्हणत होते, देवा माझ्या आईला वाचव. मला कळत नाही ते लोक माझ्या आईसोबत काय करत आहेत. हे सर्व बराच वेळ चालू राहिले. मी दरवाजाजवळ उभे राहिले, बाहेर बघत राहिले आणि सतत रडत राहिले. त्यानंतर रात्री उशिरा वडील उठून बाहेर गेले. वडील आता घरी नाहीत हे पाहून मी हळूच दरवाजा उघडला आणि आईच्या खोलीकडे गेले. आईच्या रडण्याचा आवाज जोरात येत होता आणि मग मी तिच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडताच आतमध्ये पाहून माझे पाय प्रचंड थरथरू लागले. आईला हाक मारण्याआधीच माझे खांदे थरथरू लागले. पण कोणीतरी मला हात लावला आणि मी मागे वळून पाहिलं. तेवढ्यात मला कारचा जोरात हॉर्न वाजण्याचा आवाज आला आणि मी माझ्या विचारांतून बाहेर आले. मी इकडे तिकडे पाहिले तेव्हा मला त्या रेस्टॉरंटमध्ये मी एकटीच बसलेली दिसली. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि माझ्या अर्ध्या जळलेल्या डायरीची उरलेली तीन पाने वाऱ्यात फडफडत होती. माझा तो काळोख भूतकाळ त्या तीन पानांमध्ये सामावलेला होता, जो मी पुन्हा पुन्हा वाचून रडत असे. आज इतक्या वर्षांनंतर मी माझ्या भूतकाळापासून खूप दूर आले आहे, पण तरीही माझा भूतकाळ मला सोडत नाही आहे. आजही तो माझ्यासोबत आहे. मी ताबडतोब माझ्या कॉफीचे पैसे दिले आणि टॅक्सीत बसले आणि थेट घरी गेले. मी घराचा दरवाजा उघडताच माझी मावशी आतुरतेने माझी वाट पाहत होती. मला पाहताच ती म्हणू लागली, हिमानी, तू कुठे गेली होतीस? मी इतक्या वेळापासून तुझी वाट पाहत आहे. मी तिच्या जवळ गेले आणि तिला हळूच मिठी मारली आणि म्हणाले, मावशी, मी तुला किती वेळा सांगितले होते की जेवणाला माझी वाट पाहू नकोस. जेव्हा जेव्हा तुला भूक लागते तेव्हा जेवण करत जा. तिने माझ्या डोळ्यांकडे काळजीपूर्वक पाहिलं आणि म्हणाली, आज पण तू रडलीस ना? मी तुला किती वेळा सांगितले आहे की ते सर्व विसरून जा, पण तू माझे ऐकत नाहीस. मी म्हटलं, अरे नाही, तसं नाही. ती म्हणाली, ठीक आहे, आता तू माझ्यापासून लपवते पण आहे. मी तुला किती वेळा सांगितले की ती तुझी डायरी फेकून दे, पण तुला समजले नाही. बघ हिमानी, ती डायरी नेहमी तुझ्याजवळ ठेवून तू ती डायरी घेऊन जात नाहीस, तर तुझा भूतकाळ सोबत घेऊन जातेस. मी म्हणाले, मावशी, काय करू? मी ती डायरी फेकून देऊ शकत नाही. माझ्यात तेवढी हिंमत नाही. आजही माझ्या भूतकाळाशी संबंधित हजारो प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे मला सापडलेली नाहीत.
मावशी मला म्हणाली, हे सर्व सोड आणि चल जेवायला. जेवण झाल्यावर मी अंथरुणावर पडले आणि विचार करू लागले की उद्यापासून मी या सगळ्यांचा अजिबात विचार करणार नाही आणि नवीन सुरुवात करेल. माझे नाव हिमाली आहे. मी बावीस वर्षांची आहे. मी एक वर्षापासून एका बहुराष्ट्रीय कंपनीत काम करत आहे आणि माझ्या मावशीकडे राहते. माझ्या मावशीला अनेक वर्षे मूल झाले नाही, तेव्हा तिच्या नवऱ्याने तिला घटस्फोट दिला. घटस्फोटानंतर तिलाही आधार नव्हता आणि मी तर आधीच असहाय्य होते. त्यामुळे आम्ही दोघेही एकमेकांचा आधार झालो. माझ्या मावशीनेच मला लोकांच्या घरी काम करून मदत केली, मला शिक्षण दिले आणि मला माझ्या पायावर उभे राहण्यास मदत केली आणि आज मी खूप चांगल्या कामावर आहे. मी एका मोठ्या पोस्टवर काम करत आहे आणि माझ्या मावशीला काहीही त्रास होऊ नये यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. परंतु तिला सर्वात मोठी अडचण हीच आहे की जी मी प्रयत्न करूनही दूर करू शकत नाही. तिला फक्त मी माझ्या भूतकाळापासून बाहेर यावे हीच इच्छा आहे आणि कोणाला तरी माझा साथीदार बनवावा. परंतु मी माझा भूतकाळ सोडू शकत नाही. माझ्या भूतकाळाची काळी छाया नेहमी माझ्या मनावर अधिराज्य गाजवते. त्यामुळे मी असे काही निर्णय घेतले आहेत ज्यांच्यामुळे माझी मावशी अजिबात खुश नाही. पण माझी इच्छा असली तरी मला त्या निर्णयांपासून मागे हटायचे नाही. सकाळ होताच मी तयार होते आणि ऑफिसला जाते. जेव्हा मी तिथे पोहोचले तेव्हा माझ्या बॉसने मला कॅबिनकडे बोलावले आणि सांगितले की ते मला एका नवीन प्रोजेक्ट सोपवत आहेत, ज्याच्या चांगल्या कामगिरीसाठी त्यांनी एक ग्रुप तयार केला आहे, ज्याचं मी लीडर आहे आणि मी त्या ग्रुपमध्ये काम करणाऱ्या सर्व सदस्यांना सर्व सूचना देईल आणि त्यांच्या प्रत्येक कामाची मी बारकाईने तपासणी करेन, जेणेकरून त्या प्रोजेक्टमध्ये कोणतीही कमतरता राहणार नाही. मी सरांना पूर्णपणे बेफिकीर राहण्यास सांगितले. तुम्ही मला आतापर्यंत दिलेले सगळे प्रोजेक्ट्स मी खूप चांगल्या प्रकारे पूर्ण केले आहेत आणि यावेळी देखील तेच होईल. तितक्यात मी बॉसच्या कॅबिनमधून बाहेर पडू लागले. त्याने मला थांबवले आणि सांगितले की मला तुला तुझ्या प्रोजेक्ट ग्रुपच्या नवीन सदस्याला भेटवायचे आहे. मी मागे वळताच मला समोर एक अतिशय देखणा माणूस दिसला. एक तरुण मुलगा उभा होता जो माझ्याच वयाचा होता. तो दिसायला खूप हुशार होता, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडासा खोडकरपणा दिसत होता. सर म्हणाले, हा मिस्टर श्लोक आहे. तो आजच ऑफिसला जॉईन झाला आहे. त्याने तुमच्या हाताखाली काम करावे, जेणेकरून त्याला तुमच्याकडून खूप काही शिकता येईल. मी हसून श्लोकला नमस्कार केला आणि त्यानंतर प्रोजेक्टबाबत काही महत्त्वाची चर्चा करून मी बाहेर पडले. त्यानंतर मी आणि माझी टीम पूर्ण झोकून आणि मेहनतीने त्या प्रकल्पावर रात्रंदिवस काम करू लागलो. मला श्लोकचे वागणे खूप आवडले. अत्यंत अवघड कामेही तो अगदी सोप्या पद्धतीने करत असे आणि कोणाला न समजणारे काही असेल तर ते अगदी सहजतेने सांगायचा. ते शब्दात समजावून सांगायचा. त्याचा साधा स्वभाव आणि खोडकर शैली मला हळूहळू त्याच्याकडे आकर्षित करू लागली. मी त्याच्याबद्दल विचार करून मनात हसायला लागले. तेव्हा माझ्या भूतकाळाची ती पानं डोळ्यांसमोर येऊ लागली आणि मी लगेच श्लोकसाठी माझ्या मनात जे प्रेम जागृत होतं ते डांबण्याचा प्रयत्न करू लागले. मी स्वतःला पटवून देऊ लागले की मी कधीही कोणावर प्रेम किंवा विश्वास ठेवू शकत नाही. हळूहळू आम्ही एकत्र काम करायला सुरुवात करून सहा महिने उलटले होते. या काळात मी आणि श्लोकने अनेक प्रोजेक्ट्सवर एकत्र काम केले आणि ते यशस्वीही झाले. त्यामुळे माझे बॉस खूप खुश झाले. इथे श्लोक आणि मी हळूहळू चांगले मित्र बनत होतो. मला फक्त त्याच्यापासून शक्य तितके दूर राहायचे होते, कारण मी त्याच्याजवळ राहिले तर माझ्या मनात त्याच्याबद्दलची प्रेमाची भावना वाढू लागेल.
पण तो मला त्याच्यापासून दूर राहू देत नव्हता. काही दिवसांनी बॉसच्या लग्नाचा वाढदिवस आला. तेव्हा त्यांनी आम्हा सर्वांना त्यांच्या पार्टीला बोलावले. आम्ही सर्वजण संध्याकाळी उत्सवासाठी त्यांच्या पार्टीला पोचलो. पण त्यांच्या पार्टीमध्ये आम्हाला काय सरप्राईज मिळणार आहे हे आमच्यापैकी कोणालाही माहीत नव्हते. त्याला पाहून आम्हा सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. सरांनी केक कापून बायकोला खाऊ घातला आणि त्यानंतर दुसरा तुकडा कापून त्यांनी ज्याला खाऊ घातला तेव्हा आमच्या मनात अनेक प्रश्न येऊ लागले. खरं तर सरांनी तो तुकडा कापून श्लोकला खायला दिला. आम्ही सगळे एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागलो तर कधी श्लोककडे बघू लागलो. तेवढ्यात त्याच पार्टीत आलेले एक काका श्लोकच्या दिशेने पुढे आले आणि त्याच्या खांद्यावर थोपटले आणि बॉसकडे पाहून म्हणाले, तुमचा मुलगा आता खूप सक्षम झाला आहे. हा तुमच्या व्यवसायाला तुमच्यापेक्षा पुढे नेईल. हे ऐकून आम्हा सर्वांची तोंडे आश्चर्याने उघडली. आम्ही सगळे म्हणत होतो की श्लोक हा बॉसचा मुलगा आहे. तेव्हा शेजारी उभ्या असलेल्या एका मावशीने हे ऐकले. तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्हाला माहीत नाही का, हा श्री विजय नंदा यांचा एकुलता एक मुलगा श्लोक नंदा आहे, जो वर्षभरापूर्वी लंडनहून शिकून इथे आला होता. आम्हा सर्वांच्या आश्चर्याला सीमा नव्हती. आमच्या बॉसचा मुलगा एवढा डाऊन टू अर्थ माणूस असेल याची आम्ही कल्पनाही करू शकत नव्हतो. इतके दिवस तो आमच्यासोबत काम करत होता, पण तो इतका श्रीमंत माणूस आहे आणि ही कंपनी त्याचीच आहे असे आमच्यापैकी कोणालाच वाटले नाही. त्याच्या स्वभावात पैशांचा किंवा पदाचा अभिमान नव्हता. उलट तो नेहमी आपल्यापैकी एकसारखा दिसत होता. तेवढ्यात श्लोक आमच्या जवळ आला आणि हसत म्हणाला, काय दिला ना तुम्हाला धक्का? आता आम्हा सगळ्यांना त्याच्यासोबत खूप अस्वस्थ वाटत होतं, कारण आतापर्यंत तो आमच्यापैकी एक होता, पण आता तो आमच्यासाठी आमच्या बॉसचा मुलगा होता. आम्हाला त्याच्याशी विचित्र वागताना पाहून तो म्हणाला, हे बघा, मला हे अजिबात आवडत नाही. काही महिन्यांपूर्वी मी जसा होतो तसाच आज मी तुमच्यासाठी आहे. आजही काहीही बदललेले नाही. मी कालही तुमचा मित्र होतो आणि आजही तुमचा मित्र आहे. आणि जसे आपण आजपर्यंत काम करत होतो तसेच पुढेही हिमांजींचे ऐकून आपण काम करू. आम्ही सर्वजण हसू लागलो की भविष्यातही आम्ही असेच एकत्र काम करू. आम्ही श्लोकला विचारले की तुला तुझ्याच कंपनीत कर्मचाऱ्याप्रमाणे काम करण्याची काय गरज आहे? तेव्हा तो म्हणू लागला की माणूस तेव्हाच यशस्वी होऊ शकतो जेव्हा त्याला अनुभव असतो, आणि जोपर्यंत मी अनुभव मिळवण्यासाठी कर्मचारी म्हणून काम करत नाही तोपर्यंत मी कसे शिकणार? त्याचे बोलणे ऐकून आम्ही सगळेच खूप प्रभावित झालो. घरी परतल्यावर श्लोकबद्दल माझ्या मनात असलेले प्रेम आणि आदर अजूनच वाढला होता. श्लोकसारखी माणसे या जगात आहेत का असा प्रश्न मला पुन्हा पुन्हा पडत होता. नाहीतर असे काही लोक आहेत की ज्यांच्याजवळ चार पैसे आले तरी ते समोरच्या व्यक्तीला त्याच्या पायाने चिरडण्याचे प्रयत्न करू लागतात. काही दिवसांनी श्लोक आणि मी काम पाहण्यासाठी एका साईटवर गेलो होतो. मी तिथे फक्त श्लोकसोबत कामाची चर्चा करत होती आणि मी त्याला काही बोलायला वळताच मला आश्चर्य वाटले, कारण श्लोक जमिनीवर गुडघे टेकून बसला होता आणि हातात अंगठी धरून होता. त्याला असं करताना पाहून माझ्या मनात एक लहर आली. त्या एका क्षणात मला आनंद, उत्साह आणि दुःख या सर्व भावना एकत्र जाणवल्या. माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवून मी त्याला विचारले की तो हे काय करतो आहे. मग श्लोकने मला विचारले, तू माझ्याशी लग्न करशील का? मी श्लोकला हात धरून उभे केले आणि त्याला सांगितले की कदाचित तू माझा गैरसमज करत आहेस. तो म्हणाला, तू तुझ्या भावना जबरदस्तीने का लपवण्याचा प्रयत्न करत आहेस?
मी म्हणाले, मी असे काही करत नाही. तो बराच वेळ मला समजावत राहिला, पण मी माझ्या आग्रहावर ठाम राहिले. जेव्हा मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी खूप अस्वस्थ झाले. तेव्हा मी त्याला म्हणाले की तुला माहीत नाही की माझा भूतकाळ मला कधीही कोणापुढे जाऊ देणार नाही. हे ऐकून श्लोकने विचारले की तुझ्या भूतकाळात असे काय आहे? आता मी स्वतःला शिव्याशाप देत होते की मी त्याला असे का बोलले, कारण आता आणखी प्रश्न निर्माण होणार होते. मी त्याला सांगितले की मी तुला हे सर्व सांगू शकत नाही. श्लोक म्हणाला की तू सांगू शकत नसेल तर हरकत नाही, पण मी तुला वचन देतो की तुझ्या भूतकाळाची मला पर्वा नाही. मला माहीत आहे की आज कसे जगायचे आहे आणि आज मला माहीत आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तुझ्याशी लग्न करू इच्छितो. मी श्लोकला सांगितले की त्याने माझ्यासाठी त्याचे आयुष्य वाया घालवू नये आणि त्याच्या दर्जाची दुसरी चांगली मुलगी शोधून तिच्याशी लग्न करावे. असे बोलून मी लगेच ते ठिकाण सोडले. त्या दिवसापासून मी श्लोकपासून अलिप्त राहू लागले. मी नेहमी त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न केला, पण हे मला किती त्रास देत आहे हे फक्त मलाच माहीत होतं. एके दिवशी संध्याकाळी ऑफिसमधून बाहेर पडताना मावशीला फोन करून तिला काही घरगुती सामानाची गरज आहे का ते विचारण्याचा मी विचार केला. मी तिला फोन केला तेव्हा कळाले की मावशीचा अपघात झाला होता. हे ऐकून मी धावत घरी गेले आणि घरी पोहोचले तर मावशी सोफ्यावर बसलेली दिसली. तिच्या जखमा पाहून माझी प्रकृती बिघडली. मी रडायला लागले. मग ती मला समजावून सांगू लागली की काळजी करण्यासारखे काही नाही, ही फक्त एक किरकोळ दुखापत आहे. त्या मुलाचे आभार ज्याने मला योग्य वेळी डॉक्टरांकडे नेले आणि नंतर मला घरी आणले. मी ती व्यक्ती कुठे आहे असे विचारले तर मावशी म्हणाली की तो माझ्यासाठी ज्यूस आणायला गेला होता. मी त्याला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो मान्य झाला नाही. मी म्हणाले, पण तुला ही दुखापत कशी झाली? मग ती म्हणाली की मी भाजी घेऊन जात होती, पण तेवढ्यात अचानक एक बाईकस्वार माझ्याजवळून खूप वेगाने गेला आणि माझ्या साडीचा पल्लू त्याच्या बाईकवर कुठेतरी अडकला. त्यामुळे मी रस्त्यावर खेचून गेले आणि पल्लू बाईकवरून उतरला तोपर्यंत मी जखमी झाले होते. दुचाकीस्वार तेथून पळून गेला. लोकांनी मला घेरले पण कोणीही मला मदत करत नव्हते. मग हा मुलगा गर्दी साफ करत आला आणि मला उचलून डॉक्टरांकडे घेऊन गेला. मावशी अजूनही मला हे सर्व सांगत होती तेव्हा ती म्हणाली, तो आला आहे. मी मागे वळून बघताच मला आश्चर्य वाटले, कारण तो मुलगा दुसरा कोणी नसून श्लोक होता. मला तिथे पाहून श्लोकही चकित झाला. मावशीने श्लोकला सांगितले की ती माझी भाची आहे, मी तिच्यासोबत या घरात राहते. मावशीने श्लोकला आशीर्वाद दिला आणि म्हणाली की बेटा, तू मला खूप मदत केलीस, तू खूप चांगला माणूस आहेस. त्यानंतर मावशीने श्लोकची माझी ओळख करून दिली आणि श्लोकने सांगितले की मी तिला ओळखतो. हे ऐकून मावशीही थक्क झाली. तर मी मावशीला म्हणाले की खरं तर श्लोक आणि मी एकाच कंपनीत काम करतो. हे ऐकून मावशी खूप खुश झाली. मग आमचे काही सामान्य संभाषण झाले. त्यानंतर श्लोक म्हणाला की आता मी निघतो. तर मावशी म्हणाली की बेटा, तुला वेळ मिळेल तेव्हा घरी येत राहा, मला आवडेल. यानंतर श्लोक तेथून निघून गेला. मावशी रोज मला लग्नासाठी अनेक मुलांचे फोटो दाखवत असे, पण मी तिला नकार देत राहिले. ती मला समजावून सांगायची की किती दिवस तू तुझ्या भूतकाळात अडकून राहशील, पण माझ्या आयुष्यात मला कोणालाच ती जागा द्यायची हिंमत नव्हती. काही दिवसांनी माझा वाढदिवस होता. मी ऑफिसवरून परत आले तेव्हा मी पाहिले की मावशी केक घेऊन माझी वाट पाहत होती आणि तिने श्लोकला पण घरी बोलावले होते. मी माझ्या मावशीला पण विचारले की तू हे सर्व का केलेस? ती म्हणाली की तुला तर काही करण्याचे वाटत नाही. मी तुला खूप समजावले पण तुला काही समजले नाही.
मावशी श्लोकला म्हणू लागली की तू तर तिचा मित्र आहेस, तू तिला का समजावत नाहीस की तिनेही तिच्या आयुष्यात पुढे जावं आणि छोट्या मोठ्या गोष्टी साजऱ्या कराव्यात. मी तिला लग्नासाठी खूप नाती दाखवली आहेत, पण ती तिच्या आग्रहावर ठाम आहे. श्लोकने असे का असे विचारले तेव्हा मावशी म्हणाली की ती दुसऱ्याच्या कृत्याची शिक्षा स्वतःला देत आहे. मी मावशीला थांबवले की ती पुन्हा त्याच गोष्टी बोलू लागली, पण श्लोक पुन्हा पुन्हा माझ्या भूतकाळातील सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करू लागला. त्या दिवशी मी ते प्रकरण तिथेच दाबून टाकले. पण दुसऱ्या दिवशी ऑफिसला पोहोचल्यावर श्लोक मला म्हणाला की हिमानी, मी तुझा चांगला मित्रही आहे, पण तू मला सांगू शकत नाहीस की तुझ्या या निर्णयामागचे कारण काय आहे, हे मी कोणाशीही शेअर करू शकत नाही. असे मी त्याला सांगितल्यावर तो थोडा रागावला आणि म्हणाला की याने तुझं आयुष्य उद्ध्वस्त होत असलं तरी अशी कोणती गोष्ट आहे ज्यासाठी तू आयुष्यभर एकटे राहायला तयार आहेस? मला असे वाटले की मी आता हे हाताळू शकणार नाही, म्हणूनच मी त्याला काहीही न बोलता शांतपणे तिथून निघून गेले. आता मी श्लोकशी कमी बोलू लागले. त्याने जमेल तितके माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्यापासून दूर पडून जायचे. एके दिवशी ऑफिसमधून लवकर सुट्टी घेऊन मी एका ठिकाणी गेले होते. तेव्हा तिथून निघताना श्लोकने मला पाहिले. तो लगेच माझ्या मागे धावत आला आणि म्हणाला, हिमानी, तू इथे काय करते आहेस? मी त्याला म्हणाले की मला काही काम आहे. म्हणून त्याने विचारले की तुझे पागलखान्यात काय काम? मी त्याला सांगितले की ही माझी वैयक्तिक बाब आहे, या सगळ्यात तू अडकू नकोस. तो म्हणू लागला की तू काय लपवते आहेस आणि तुझ्या भूतकाळात काय घडले आहे याची मला पर्वा नाही. मी तुला सांगितले आहे, याचा मला काही फरक पडत नाही. मग तू माझ्यावर विश्वास का ठेवत नाहीस? मी म्हणाले, कारण मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, कारण या जगात कोणीही विश्वासालायक नाही. त्याने विचारले, तुला असे का वाटते? ज्याच्यात प्रेम आणि आपुलकी असते त्यांच्यात विश्वास देखील असतो. पण मी याला काय उत्तर देऊ शकत होती? त्यावेळीही मी तिथून शांतपणे निघाले आणि तो प्रश्न घेऊन तिथेच उभा राहिला. असेच हळूहळू दिवस जात होते. एके दिवशी मी ऑफिसमधून घरी पोहोचले तेव्हा माझी डायरी माझ्या पर्समध्ये नसल्याचे मी पाहिले आणि मी खूप अस्वस्थ झाले. मी तिचा खूप शोध घेतला, पण ती कुठेच सापडली नाही. मला वाटले की कदाचित मी ती डायरी ऑफिसमध्ये ठेवली असावी. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये मी तिचा खूप शोध घेतला, पण ती तिथेही सापडली नाही. ती डायरी कुठे गेली ते समजलेच नाही. मला खूप काळजी वाटू लागली की जर ती डायरी कोणाच्या हातात पडली आणि कोणी ती वाचली आणि समजले की ती माझी आहे तर काय होईल मला माहीत नाही. दोन तीन दिवस मी खूप काळजीत होते, पण ती डायरी कुठेच सापडली नाही. मग मला वाटले की कदाचित मी ती इकडे तिकडे घरात सोडली असावी, म्हणून मी सर्व सामान पाहू लागले. मावशी पण मला विचारू लागली की तू काय शोधते आहेस, काय करत आहे? मी तिला सांगितल्यावर ती म्हणाली की तू तिला सोडत नाही म्हणून ती डायरी हरवली, हे बरे झाले, म्हणून तिनेच तुला सोडले. मी मावशीला म्हणाली की तू असे का बोलत आहे, कृपया माझी डायरी शोधण्यात मदत कर. तेवढ्यात मागून आवाज आला आणि ती व्यक्ती मला म्हणाली, तू याच डायरीबद्दल बोलत आहेस का?
मी मागे वळून पाहिलं तर ती माझी डायरी होती. मी लगेच धावत जाऊन त्या व्यक्तीकडून ती डायरी घेतली. पण माझी नजर त्या व्यक्तीवर पडताच माझ्या संवेदना उडाल्या, कारण तो दुसरा कोणी नसून श्लोक होता. त्याला पाहून मला थोडी काळजी वाटली की त्याने माझी डायरी वाचली असेल. मी त्याला लगेच विचारले की त्याने ही डायरी वाचली आहे का? मग त्याने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला की नाही, पण आता मला तुझ्याकडून जाणून घ्यायची आहे की या डायरीत असे काय आहे ज्यासाठी तू खूप काळजीत आहेस. मी पण तुला ऑफिसमध्ये ही डायरी शोधताना पाहिलं होतं आणि जेव्हा मला ती सापडली तेव्हा मी तुला ती द्यायला आलो होतो, पण इथेही मी तुला खूप काळजीत असल्याचं पाहिलं. त्यात कोणतं रहस्य दडलं आहे ज्याच्यामुळे तू काळजीत होतीस? मला श्लोकचा राग आला आणि मी त्याच्यावर ओरडले. मी त्याला म्हणाली, तुला या सगळ्यांशी काय घेणे देणे आहे आणि तू इथून निघून जा. माझे असे बोलणे ऐकून मावशी माझ्यावर रागवू लागली की मी श्लोकशी असे कसे बोलू शकते. मग श्लोक म्हणाला की मावशी, तिला माझ्याशी असे बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण ती माझ्यावर प्रेम करते. हे ऐकून मी आणि मावशी दोघेही हैराण झालो. हे ऐकून मावशी खूप खुश झाली. म्हणून मी तिला समजावले की मावशी, असे काही नाही. ती म्हणू लागली, यात काय नुकसान आहे? श्लोक इतका चांगला मुलगा आहे, तुम्हा दोघांचे लग्न झाले तर खूप छान होईल. हा विचार किती दिवस माझ्या मनात चालू होता माहीत नाही, पण तुझ्या रागामुळे मी हे बोलू शकली नाही. मावशीने हे सांगताच श्लोक बोलू लागला की मी तिला खूप दिवसांपासून लग्नासाठी विचारले आहे. मी तिला प्रपोज केले, पण ती मान्य करत नव्हती आणि ती काही भूतकाळातील समस्या धरून बसली आहे ते मला कळत नाही. पण आज मला जाणून घ्यायचे आहे की अशी कोणती गोष्ट आहे जी मला तुझ्यापासून वेगळे करत आहे. मी श्लोकला शांतपणे येथून निघून जाण्यास सांगितले. मी तुला दुसरी मुलगी पसंत करायला सांगितले होते. तुला मी काय म्हणते ते लगेच समजत नाही का? मग श्लोक त्याच्या सांगण्यावर ठाम होता. मग मावशी म्हणू लागली, बेटा आज मी तुला सांगेल की तिच्या मनावर काय ओझं आहे. मी माझ्या मावशीला श्लोकला काही बोलण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, पण ती मान्य झाली नाही. ती म्हणाली की आता खूप झाले हिमानी, आता मी सहन करू शकत नाही. मावशीला रडताना पाहून मी पण रडायला लागले. तर मी तिला म्हणाले की ठीक आहे, मी स्वतः सर्व काही श्लोकला सांगेन. मी म्हणाले, खरं तर माझ्या आईबाबांनी प्रेमविवाह केला होता. काही वर्षे सर्व काही सुरळीत चालले, पण नंतर वडील दारूच्या व्यसनाचे बळी झाले आणि त्यांचे व्यसन इतके वाढले की त्यांनी कमावलेले सर्व पैसे गमावले. ते दारूवरच खर्च करायचे. हळूहळू तो आईला मारहाण करू लागला. तिला कुठे आणि काय वाटतंय याने त्याला काही फरक पडत नव्हता. त्याला फक्त आपला राग काढण्यातच रस होता. मी आईला वाचवण्याचा प्रयत्न केला तर तो मला बेदम मारहाण करायचा. त्यानंतर तो रोज दारू पिऊन कामावर जाऊ लागला. त्यामुळे त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आले. आता त्याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून त्याने घरातील वस्तू आणि आईचे दागिने विकायला सुरुवात केली. जेव्हा जेव्हा आई हे सर्व करण्यास नकार देत असे तेव्हा वडील तिला खूप मारायचे. दारूच्या नशेत असताना एके दिवशी पप्पांचे बाहेर कोणाशी तरी भांडण झाले आणि पप्पा काही काळ तुरुंगात गेले. त्या दिवसात मी आणि आई खूप शांततेत राहत होतो, पण काही महिन्यांनी ते तुरुंगातून परत आले. परत आल्यावर वडिलांनी आईला अजिबात मारले नाही. मला वाटले आता कदाचित सर्व काही ठीक होईल, पण तसे झाले नाही. एके दिवशी मी शाळेतून परतले तेव्हा मला एक माणूस आईच्या खोलीतून बाहेर येताना दिसला, ज्याने शर्टसुद्धा घातला नव्हता. वडीलही आईच्या खोलीजवळ बसून दारू पित होते. मग त्या माणसाने वडिलांना थोडे पैसे दिले. हे सर्व पाहून मी खूप घाबरले आणि माझ्या खोलीत गेले.
त्यानंतर मी पाहिले की दर एक दोन तासांनी एक माणूस आईच्या खोलीत जायचा आणि नंतर तो शर्ट न घालता बाहेर पडून बाबांना काही पैसे द्यायचा. आतून मला आईच्या ओरडण्याचा आवाजही ऐकू येत होता. काय होतंय ते समजत नव्हतं. अशा प्रकारे संपूर्ण दिवस हळूहळू गेला आणि रात्र झाली तेव्हा वडील बाहेर गेले. आई बरी आहे की नाही हे बघण्यासाठी एकदा आईच्या खोलीत जावं असं मला वाटलं. पण आत डोकावायला मी आईच्या खोलीचा दरवाजा उघडताच कुणाचा तरी हात माझ्या खांद्यावर पडला आणि मी घाबरले आणि मागे वळून पाहिलं तर ते दुसरे कोणी नाही तर माझे बाबा होते. त्याने ताबडतोब मला खोलीतून हकलून दिले आणि मला ओरडले की जा आणि शांतपणे रात्रीचे जेवण बनव. मी तिथून निघाले आणि बरेच दिवस असेच चालू राहिले. मी जेव्हा कधी शाळेतून परतायचे तेव्हा मला आईच्या खोलीत अनेक माणसे येताना जाताना दिसायचे आणि मला फक्त आईच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. पप्पा मला आईला भेटू देत नव्हते. पण एके दिवशी जेव्हा मला संधी मिळाली आणि मी आईच्या खोलीत डोकावले तेव्हा माझा आत्मा हादरला, कारण आत एक माणूस आईसोबत चुकीचे काम करत होता आणि तिला खूप त्रास होत होता. हे पाहून माझे हातपाय सुजले. माझे वडील माझ्या आईचे इतके वाईट करू शकतात याची मी कल्पनाही करू शकत नव्हते. मी माझ्या वडिलांचा तिरस्कार करू लागले. मला त्याला मारावेसे वाटले, पण त्याच्याशी लढण्याचे धाडस माझ्यात नव्हते. त्यावेळी मला माझ्या आईला कोणत्याही प्रकारे वाचवायचे होते. म्हणून मी शेजारच्या मावशीच्या घरी गेले आणि आजोबांना फोन करून सर्व प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी माझे आजोबा पोलिसांना घेऊन आले. पोलिसांनी वडिलांना पकडून त्यांच्यासोबत नेले. त्यानंतर आम्ही ताबडतोब आईच्या खोलीत तिला त्या नरकातून मुक्त करण्यासाठी आत गेलो. पण आत जाऊन आईची अवस्था पाहिल्यावर आम्हा सर्वांचे भान हरपले. आई पूर्णपणे वेडी झाली होती. ती आम्हाला पाहून वाईट रीतीने ओरडू लागली. आम्ही तिला इजा करणार आहोत असे ती वागू लागली. नानाजींनी तिला मिठी मारली आणि मी तुझा बाप आहे असे अनेक वेळा सांगितले, पण तिचा संयम सुटला होता. ती आमच्यापैकी कोणालाच ओळखू शकली नाही. आईला काय झाले म्हणून मी आणि आजोबा वेदनेने रडत होतो. जेव्हा आम्ही पाहिले की आईची प्रकृती अजिबात सुधारत नाही तेव्हा नानाजींना तिला मानसिक संस्थेत पाठवणे भाग पडले. नानाजींनी मला त्यांच्यासोबत घरी आणले, पण त्यांच्या मुलीच्या स्थितीमुळे त्यांना खूप मोठा धक्का बसला जो त्यांना सहन झाला नाही आणि काही दिवसांनी त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. माझ्या आजोबांच्या निधनानंतर मी पूर्णपणे असहाय्य झाले होते आणि माझ्या मावशीचा पण घटस्फोट झाला होता. त्यामुळे आता या जगात तिचे कोणीच उरले नव्हते. त्यामुळे मावशीने मला तिच्याकडे ठेवायला सुरुवात केली आणि आम्ही दोघे एकमेकांचा आधार झालो. त्या दिवशी तू मला विचारत होतास की मी तिथे पागलखान्यात काय करायला आले आहे, म्हणून त्या दिवशी मी माझ्या आईला भेटायला गेले होते. मी आठवड्यातून एकदा आईला भेटायला जाते आणि तिची अवस्था बघून मला वाटतं एक आग जळू लागते की मला माझ्या आयुष्यात कोणाचाही समावेश करायचा नाही, कधीही कोणावर विश्वास ठेवायचा नाही. माझ्या आईचे माझ्या वडिलांवर खूप प्रेम होते. तिचा त्यांच्यावर खूप विश्वास होता. पण माझ्या वडिलांनी माझ्या आईसोबत जे केले ते कोणी शत्रूही करू शकत नाही. माझ्या वडिलांनी माझ्या आईची फसवणूक केली होती. म्हणूनच आता मी इच्छा असूनही कुणावर विश्वास ठेवू शकत नाही. आणि हे माझ्या भूतकाळातील काळे सत्य आहे जे कळल्यानंतर माझा हात कोणी धरणार नाही. म्हणूनच मी आयुष्यभर एकटी राहण्याचा निर्णय घेतला आहे. असे म्हणत मी रडायला लागले आणि श्लोकने मला मिठी मारली. तो म्हणाला, तुझा बाप फसवा निघाला तर सारे जगही असेच असेल का? असे तुला का वाटते? तसं काही नाही. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुला फसवण्याचे स्वप्नातही पाहू शकत नाही. या जगात वाईट लोकं असतील तर चांगले लोकही आहेत. जर एखाद्या व्यक्तीने कोणाची फसवणूक केली तर याचा अर्थ असा नाही की प्रत्येकजण फसवणूक करणारा असेल.
एकदा तू माझ्यावर विश्वास ठेवलास की मी तुला कधीही दुखावणार नाही असे वचन देतो. मी श्लोकला विचारले की माझ्या भूतकाळातील सत्य जाणून घेतल्यानंतरही तुझ्या घरचे मला स्वीकारतील का? श्लोकने पूर्ण आत्मविश्वासाने सांगितले की माझ्या आईवडिलांसाठी माझ्या आनंदापेक्षा मोठे दुसरे काहीही नाही. जेव्हा मी त्यांना सांगेल की मी तुझ्यावर प्रेम करतो आणि फक्त तुझ्यासोबतच आनंदी राहू शकतो, तेव्हा तुझा भूतकाळ काहीही असला तरी त्यांना काही फरक पडत नाही. त्याच दिवशी संध्याकाळी श्लोकने माझ्याबद्दल सर्व काही त्याच्या आईवडिलांना सांगितले आणि श्लोकने सांगितल्याप्रमाणेच घडले. दुसऱ्याच दिवशी श्लोक त्याच्या आईवडिलांसह शगुन घेऊन माझ्या घरी आला आणि आमच्या लग्नाची तारीखही ठरली. श्लोकला मिळवून मला खूप आनंद झाला आणि काही दिवसांनी मी त्याच्याशी लग्न केले. माझ्या मावशीचे या जगात कोणीच नव्हते, त्यामुळे लग्नानंतर मला तिची थोडी काळजी वाटत होती. पण श्लोकने ती काळजीही दूर केली, कारण त्याने तिला आमच्या घरी आणले. मी सुद्धा आता माझा भूतकाळ विसरून श्लोकसोबत नवीन आयुष्याला सुरुवात केली होती. फक्त माझ्या आईची स्थिती पाहून मला तिच्याबद्दल वाईट वाटायचे की काश ती सुद्धा ठीक झाली असती आणि पाहिले असते की तिच्या मुलीला खरोखरच तिच्यावर प्रेम करणारा कोणीतरी सापडला आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.